माझं नाव शुभम संभाजी यादव, मुक्काम पोस्ट अतीत, तालुका जिल्हा सातारा.
काय कोणती व्हरायटी लावली आपण ह्याच्यावरती?
ही व्हरायटी जी आहे ती जम्बो कलकत्ता या वाणाची व्हरायटी आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे अं, जे वर्षभर जे शेतकरी जी व्हरायटी लावतात, दसरा दीपावलीला कसं फुल मोठं लागतं, अं, गुढीपाडव्याला फुल मोठं लागतं, तसे वर्षभर लागवडीसाठी व्हरायटी योग्य आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अं, ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे सिंगल पाकळी अजिबात नाही आणि व्हायरसला ही व्हरायटी बळी पडत नाही. वर्षभर शेतकऱ्यांना लावण्यासाठी व्हरायटी ही कलकत्ता जम्बो ही शंभर टक्के उपयुक्त आहे.
किती क्षेत्रावरती आपण हा प्लॉट केलाय? काय त्याचं?
हा साधारणतः अठरा गुंठ्याचा माझा प्लॉट आहे. अं, साधारणतः अठरा गुंठ्याचा प्लॉट करत असताना आज हा पाचवा तोडा आहे. काल पाचवा तोडा झाला. अं, ही जी फुलाची जी तुम्ही क्वालिटी बघता ती एकसारखी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे व्यापाऱ्यांची याला पसंत आहे. अं, त्याचं कारण म्हणजे फुलाचा कलर आणि जो कॉम्पॅक्टनेस म्हणतो, जो घट्टपणा म्हणतो, तो अतिशय चांगला आहे. आणि फुल आज तोडलेलं फुल उद्या मुंबई मार्केटला, पुणा मार्केटला, बेंगलोर मार्केटला जरी गेलं तरी फुलाची क्वालिटी हलत हलत नाही, पाकळी त्याची अजिबात निघत नाही. ही या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य आहे.
आणि काय सांगाल आपण की शेतकरी बांधवांनी जर हा प्लॉट बघायचा असेल तर इथं आपल्याला शेतकरी बांधवांना उप- उपलब्ध आहे काय?
माझी Bhalari Hitech नावाने, Bhalari Hitech रोपवाटिका नावाने रोपवाटिका आहे. मी कोणतेही वाहन असू द्यात, पाठीमागं बघताय तुम्ही तीन चार एकरचा ढोबळी मिरचीचा प्लॉट शेडनेटमध्ये उभा आहे. त्याच पद्धतीने मी आधी स्वतः प्लॉट माझ्या हाताखालनं घालवतो. त्याला अडचणी काय आहेत, उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, तिन्ही ऋतूमध्ये मी हा प्लॉट माझ्या हाताखालून घालवतो. नक्की काय अडचण आहे किंवा आज शेतकरी बघताय खताचे दर, सगळ्याच गोष्टी आहेत. आज शेतकरी पै पै करून प्लॉट आणतो आणि पाहिजे असं जर त्याला उत्पादन नाही मिळालं, आज बाजारभाव चढ उतार आहेत, पाहिजे असं उत्पादन जर त्याला नाही मिळालं तर शेतकरी हवाल दिल होतो. त्याच्यामुळे आधी स्वतः माझ्या शेतामध्ये लागवड करून मगच मी तो पुढे शेतकऱ्यांना रोपं लावण्यासाठी तयार ठेवतो माझ्या रोपवाटिकेमध्ये.
आता जर ह्या प- हे व्हरायटीची रोपं शेतकऱ्यांना पाहिजे असतील, शेतकरी बंधूंना, तर ते आपल्याकडे उपलब्ध होतील का भलरी?
शंभर टक्के माझ्याकडं अ, ब- कलकत्ता जम्बो हा म- माझं बऱ्यापैकी झेंडूमध्ये काम बऱ्यापैकी मोठं आहे आणि कायमस्वरूपी माझ्याकडं कलकत्ता अ, ह्या वरायट्या तीन चार लाख रुपये कायम माझ्या नर्सरीमध्ये अ, हजर स्टॉकमध्ये तुम्हाला मिळतात.
जर बुकिंग करायचे असेल तर सिस्टीम काय आहे आपल्या नर्सरीची?
बुकिंग जर करायचं असेल तर आमचा ऑफिसचा नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस बावन्न बारा एक्क्याऐंशी.